नमस्कार मंडळी, saroj Worldमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करते. मी सरोज. आज आपण अंडा पराठा करणार आहोत आणि तो देखील झटकीपट असा मुलांच्या डब्यात देण्यासाठी अतिशय उत्तम आणि छान असा अंडा पराठा कसा बनवायचा किंवा त्याला आपण अंडा भुर्जी पराठा असा देखील म्हणू शकतो. त्यासाठी आपल्याला भुर्जी लागणार आहे आणि भुर्जी कशी केली हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देऊन देईल, ते तुम्ही पाहू शकता. कधी कधी भुर्जी जास्त आपल्याकडे शिल्लक राहिल्यामुळे मुलांना भुर्जी खावीशी वाटत नाही, तर ते डब्यामध्ये देण्यासाठी आपण त्यांना रोल करून अंडा पराठा देखील करून देऊ शकतो आणि तो झटकीपट होतो. आणि कसा करायचा तो आपण आता पाहूया. मी कणिक मळून घेतलेली आहे आणि कणकेचा एक गोळा मी पराठा करण्यासाठी घेतलेला आहे. तो थोडासा लाटून घ्यायचा आहे आणि लाटून घेतल्यानंतर आपण जी भुर्जी बनवून घेतलेली आहे ती भुर्जी आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत. हे पहा, आपण जसं पुरणचं सारण याच्या पारीमध्ये भरतो त्याप्रमाणे आपण भुर्जी जी बनवून घेतलेली आहे ती भुर्जी आपण त्यामध्ये भरणार आहोत. आणि भुर्जी कशी केली हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्या भुर्जीची लिंक देईल आणि ती तुम्ही पाहू शकता. आता आपण अशा प्रकारे सर्व ते त्या पारीचे जे तोंड आहे ते वळून घ्यायचे आहे आणि गोल गोल करून ती पारीचं जे तोंड आहे ते पॅक करायचं आहे. आणि पॅक केल्यानंतर ते पिठाचा हात लावून ते त्याच ठिकाणी वळवून आपण पॅक करायचं आहे. असं केल्याने तो जो पराठा आहे तो फुटणार नाही आणि तो छान आपल्याला गोलाकार लाटता येईल. आणि लाटण्याआधी आपण ते पिठामध्ये पारी बुडवून घ्यायची आहे दोन्ही बाजूनी आणि बोटाच्या साहाय्याने अशी ती पारी दाबून घ्यायची आहे, म्हणजे जो भुर्जी आहे ती कोपऱ्यापर्यंत पोचेल. आणि अलगद हळू हाताने आपण जशी पुरणपोळी लाटतो त्याप्रमाणे त्या कडा आहे त्या कडा लाटून घ्यायच्या आहे आणि त्याला आकार द्यायचा आहे. हे पहा, पराठा अजिबात फुटत नाही आणि छान टम्म फुगतो आणि व्यवस्थित असा दाबून आपण भाजला की तो छान खरपूस असा भाजला जातो. हे पहा, अशा पद्धतीने आपण लाटून घेतलेला आहे. जास्त जाडसुद्धा नाही आणि जास्त बारीकसुद्धा नाही, अशा प्रकारे आपण लाटून घेतलेला आहे. आणि दुसऱ्या गॅसवरती आपण तवा तापायला ठेवलेला आहे. तव्यावरती आधी आपण तेल घालून घेणार आहोत, म्हणजे पराठा चिकटणार नाही. अशा पद्धतीने आपण आलटून पालटून तेल टाकून दोन्ही साईडने छान खमंग खरपूस असा पराठा भाजून घ्यायचा आहे. आपल्याला कसा पाहिजे, कडक पाहिजे की नरम पाहिजे, अशा पद्धतीने आपण तेल किंवा तूप टाकून हा खमंग असा भाजून घ्यायचा आहे पराठा. आणि थोड्या थोड्या वेळाने आपण उलटवून घ्यायचा आहे. हे पहा, पराठ्याला छान असा ब्राऊन कलर यायला लागला की त्याला थोडासा दाबून दाबून अशा पद्धतीने आपण त्याची पारी कडक होईल आणि तो असा खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत लागेल अशा पद्धतीने आपण तो पराठा भाजून घ्यायचा आहे. तेल आपण बाजूबाजूने सोडत आहोत आणि दोन्ही बाजूने हे पहा आपण उलटण्याच्या साहाय्याने छान दाबून असा भाजून घेत आहोत.
पराठा छान झालेला आहे, कुठेही फुटलेला नाही आहे. अतिशय छान होतो आणि मुलांना डब्यात देण्यासाठी इन्स्टंट असं काय करावं असं आपल्याला नेहमी प्रश्न पडतो. त्यासाठी भुर्जी मुलांना जर आवडत नसेल तर आपण असा भुर्जी पराठा करून देऊ शकतो. अतिशय छान, उत्तम आणि झटपट होणारा हा पदार्थ आहे. आणि सरोज वर्ल्डवर जर तुम्ही आला असेल आणि सगळ्यात पहिले सर्वप्रथम तुम्ही माझी व्हिडिओ बघत असाल आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. मी बनवून दाखवलेल्या जी रेसिपी आहे ती रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर रेसिपीला लाईक करा. जर रेसिपी आवडत असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरू नका. आपण 5000 सबस्क्राईबच्या अगदी जवळ आहोत. जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या व्हिडिओ मी बनवून दाखवाव्या असं तुम्हाला वाटत असेल तर कमेंट्समध्ये कळवा, त्या मी बनवून दाखवण्याचा प्रयत्न करेल. हे पहा, आणि तुम्ही ही व्हिडिओ कुठून पाहत आहात ते सुद्धा मला कळवा. मी दुसरा देखील पराठा बनवून लाटून शेकून घेत आहे, शेकून दाखवत आहे. आणि हे पहा, अशा पद्धतीने दाबून दाबून आपल्याला पराठा छान खमंग असा भाजून घ्यायचा आहे. खमंग भाजून घेतल्यानंतर आता आपण सर्व करणार आहोत. हे पहा कशा पद्धतीने आपण त्याला कापून घेत आहोत. कापून घेतल्यानंतर त्याची पारी मी तुम्हाला दाखवते आहे की किती किती खुसखुशीत आणि खमंग असा पराठा झालेला आहे. हे मुलांना खायला खूप आवडणार आहे. हे पहा, मी तुम्हाला पारी पण दाखवते. अतिशय उत्तम, छान, अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत असा पराठा बनवून तयार आहे. तो आता आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. हे पहा, छान लेअर त्याची वेगवेगळे झालेले आहे. किती सुंदर गरमागरम वाफाळलेला हॉट पिपिंग हा नवीन प्रकार नक्की मुलांना करून दाखवा, मुलांना आवडेल. आणि तो आपण चटणीबरोबर, सॉसबरोबर किंवा शेजवान चटणी आहे त्याबरोबर आपण मुलांना सर्व करू शकतो. मुलांना खूप आवडेल आणि मुलं आवडीने खातील. हा जर पराठा तुम्हाला आवडला असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. मंडळी, बाहेर पाऊस येत आहे, पावसाचा जर आवाज येत असेल तर प्लीज इग्नोर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.